थंडीच्या सीझनमध्ये म्हणजे साधारण जानेवारी फेब्रुवारीमध्ये शेवग्याच्या झाडाला फुलं यायला सुरुवात होते आणि त्या फुलांची अप्रतिम अशी भाजी नॉनव्हेज आणि व्हेज वेगवेगळ्या प्रकारे बनवली जाते. अप्रतिम तर आहेच, पण औषधी पण आहे. असं पांढऱ्या रंगाची आणि पिवळट अशी फुलं येतात. मस्त मला माझ्या कर्जतला दिव्याज फार्म हाऊसवर झाड आहे, त्याच्या शेंड्यालाही फुलं आली होती आणि तिथून आम्ही काढली. बरीच फुलं मला मिळाली. सगळ्यांना वाटून वाटून थोडी मला शिल्लक राहिली, साधारण एक मोठी वाटी. आणि त्याच्यासाठी मोठा एक कांदा, हिरवी मिरची, लसूण आणि ओले खोबरे. ओले खोबरे घालून हिला चव चांगली लागते, ऑप्शनल आहे. तेलामध्ये राई जिरे छानपैकी तडतडवायचं आहे. सिंपल पालेभाजी करतो तसंच आहे. ही नॉनव्हेज घालून पण करतात, आपण पाहिलेले आहेत त्याचे व्हिडिओ. मसाल्यातही करतात, तोही व्हिडिओ मी गेल्या वर्षी टाकला होता. हिरवी मिर आज आपण पिवळं हळदीत करतोय, हिरवी मिरची घालून. हिरवी मिरची, लसूण, राई जिरे छान परतले तेलामध्ये, कांदा घालायचा, गुलाबी रंगावर छान परतून घ्यायचा मस्त. त्याच्यात थोडंसं मीठ चवीनुसार, गा कांदा चांगला परतला जातो. ही भाजी चवीला तर अप्रतिम लागते, पण औषधी आहे, फायबरयुक्त आणि पोटासाठी खूप उपयुक्त, उष्णतावर्धक आहे. ह्याच सीझनमध्ये मिळते. मार्केटमध्ये तशी विकत ही भाजी मिळत नाही, कारण फुलं खूप कमी मिळतात. जर झाड असेल जवळपास किंवा असं तर ही फुलं मिळतात. मार्केटमध्ये पण येत असेल विकत तर खूप रेअर, कमी. हळद घातली. गावाखेड्याला रस्त्याकडेला बसतात ना बायका कातकरी, त्यांच्याकडे ही भाजी बऱ्याचदा मिळते. मला माझ्या फार्म हाऊसवर मिळाली, त्यामुळे मला भरपूर ताजी टवटवीत फुलं मिळाली. आणल्यानंतर मी ती फ्रीजमध्ये ठेवली होती, त्यामुळे त्यामुळे थोडी नरम, पण जेव्हा काढली होती तर अगदी मोगऱ्याच्या फुलांच्या कळ्या असतात ना, तशी टवटवीत होती. आता भाजी घालायची, ही लवकर शिजते, खूप शिजवायची गरज नाही. छान त्याच्यात परतून घ्यायची. परतली की एक पाच मिनटं पण नाही, दोन मिनटं तीन मिनटं वाफ काढायची आणि त्याच्यानंतर खोबरं खोबरं घालून परत दोन मिनटं वाफ घालायची, गार्निश वाफ काढायची, गार्निशिंग कोथिंबीर आणि आपली भाजी चमचमीत भाकरी आणि चपातीबरोबर खाण्यासाठी तयार आहे शेवग्याच्या फुलांची भाजी.